SANGLI Karnal गावामध्ये कौटुंबिक वादातून सासरे आणि मेवण्यांनी मिळून जावयाला काठीने बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीचा प्रकार हा मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी गजानन प्रकाश लोखंडे वय वर्ष तीस राहणार सोनी यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या मेहुणा गणेश शिवाजी रास्ते, सासरे शिवाजी कृष्णा रास्ते, दोघे राहणार कर्नाळ आणि संतोष पूर्ण नाव नाही राहणार काळे जिल्हा कोल्हापूर या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी गजानन लोखंडे यांचा विवाह संशयित शिवाजी रास्ते यांच्या मुलीशी झाला आहे. मंगळवारी गजानन लोखंडे हे कर्नाळ येथे सासरे गेले होते. या ठिकाणी संशयित आणि गजानन यांच्यात कौटुंबिक कारणातून वाद सुरू झाला. यावेळी मेहुणा गणेश रास्ते आणि साडूभाऊ संतोष यांनी शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. संतोष याने पकडल्यानंतर सासरे शिवाजी रास्ते यांनी काठीने डोक्यात मारहाण केली. घडलेल्या या प्रकारानंतर गजानन लोखंडे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सासरे आणि मेहुण्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.